नमस्कार. श्री न.रा. परांजपे लिखित श्री रामकृष्ण चरित्र हे श्री रामकृष्ण परमहंस यांचे चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण 44व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. मणिमोहन मल्लिकांच्या घरचा ब्राह्मोत्सव. भगवंतासी कीर्तनप्रिय, कीर्तने समाधान होय, बहुत जनासी उपाय, हरिकीर्तने कलियुगी. श्री दासबोध. कीर्तने महादोष जाती, कीर्तने होय उत्तम गती, कीर्तने भगवत प्राप्ती, यदर्थी संदेह नाही. श्री दासबोध. कलियुगात नामस्मरणासारखे दुसरे सोपे साधन नाही. नामस्मरणाने मनुष्याचे मन व शरीरही शुद्ध होते. श्री रामकृष्ण. 1883 सालचा नोव्हेंबर महिना. या महिन्याच्या 25 तारखेस मणिमोहन मल्लिक यांच्या घरी ब्राह्म समाजाच्या वार्षिक उत्सवानिमित्त श्री रामकृष्णांना आमंत्रण होते. आम्ही त्या दिवशी दुपारी दक्षिणेश्वरी श्री रामकृष्णांच्या दर्शनास गेलो होतो. त्यावेळी ते निघण्याच्याच तयारीत होते. त्यांच्या चरणी मस्तक ठेवून त्यांना प्रणाम करताच ते म्हणाले, अरे वा, तुम्ही मंडळी आलात होय, ठीक आहे, काही हरकत नाही, बसा. मात्र जरा उशीर झाला असता तर भेट झाली नसती. आज कलकत्त्याला जायचे आहे, गाडी आणायला गेले आहेत, तिथे ब्राह्म समाजाचा उत्सव आहे. काही असो, पण भेट झाली हे चांगले झाले. आम्ही खाली एका बाजूला बसलो. काही वेळाने त्यांना म्हणालो, महाराज, आपण जात आहात तेथे आम्हाला येऊ देतील काय? श्री रामकृष्ण म्हणाले, हो, न येऊ द्यायला काय झाले, तुम्हाला यायचे असेल तर खुशाल या. सिंदूर या पटीत मणिमोहन मल्लिकाचे घर. जवळच एक साधारण गोरटेला, सडपातळसा, तांबडे वस्त्र नेसलेला तरुण मुलगा उभा होता. त्याच्याकडे पाहून श्री रामकृष्ण म्हणाले, अरे, यांना तेवढा मणिमोहनच्या घरचा नंबर सांग बघू. त्याने नम्रपणे उत्तर दिले, नंबर 81, चितपूर रोड, सिंदुरिया पट्टी. याचे नंतर आदमासे एक महिन्याने याच तरुण मुलाचे नाव बाबूराम आहे असे समजले. हेच पुढे स्वामी प्रेमानंद या नावाने सर्वांच्या परिचयाचे झाले. थोड्याच वेळात गाडी आली. बाबूरामाला आपला हातरुमाल, बटवा व उपरणे वगैरे जिन्नस बरोबर घेण्यास सांगून श्री रामकृष्ण श्री जगदंबेचे दर्शन घेऊन गाडीत बसले. एका बाजूला बाबूराम बसला. गाडी कलकत्त्याकडे निघून गेली. आम्ही पुन्हा नावेत बसून कलकत्त्याला गेलो व शोध करीत अंदाजे 4च्या सुमारास मणिमोहनच्या घरी पोचलो. श्री रामकृष्णांची चौकशी करीत असता ते वर असल्याचे कळले. वर जाऊन पाहतो तो दिवाणखाना पत्रपुष्पांनी सुंदर सजवला असून तेथे काही मंडळी परस्परांशी बोलत बसली होती. त्यांच्याकडून समजले की माध्यान्ह उपासना, भजन वगैरे नुकतेच झाले आहे व आता याच्यानंतर संध्याकाळची उपासना व कीर्तन वगैरे होईल. स्त्री भक्त मंडळींच्या आग्रहावरून श्री रामकृष्ण आत गेले होते. सायंकाळच्या उपासनेला अजून वेळ आहे असे पाहून आम्ही थोडे हिंडण्यास बाहेर गेलो.
संध्याकाळ होताच त्या ठिकाणी पुन्हा परतून आलो. घरासमोरील रस्त्यावर असतानाच आतील भजनाचा आणि मृदंगाचा आवाज आमच्या कानावर आला. कीर्तनाला नुकताच आरंभ झाला असावा असे वाटून आम्ही त्वरेने वरील दिवाणखान्याकडे गेलो. तेथे जो देखावा आमच्या दृष्टीस पडला त्याचे यथातथ्य वर्णन करणे अशक्य आहे. दिवाणखान्याच्या आत बाहेर चिक्कार गर्दी होती. प्रत्येक दरवाजाच्या व खिडकीच्या तोंडी इतकी गर्दी होती की तिथून आत अथवा बाहेर जाणे येणे अगदी अशक्य होते. सर्वजण माना वर करून भक्तिपूर्ण अंतःकरणाने आत टक लावून पाहत होते. ज्याची त्याची पुढे जाण्याची चुळबुळ चालली होती. या अशा भयंकर गर्दीतून रेटारेटी करून आम्ही कसेबसे जीवानिशी आत तर गेलो. तेथे मात्र बाहेरच्यापेक्षा जराशी गर्दी कमी होती, म्हणून आतला देखावा कसाबसा दिसत होता. काय तो देखावा! त्या दिवाणखान्यात स्वर्गीय आनंदाचे जणू तुफान सुटले होते. सर्वजण तन्मय होऊन गेलेले होते. संकीर्तन करणाऱ्या मंडळीतील कोणी हसत होते, कोणी रडत होते, कोणी उद्दाम वेगाने नृत्य करत होते, कोणी जमिनीवर एकदम देह टाकून गडाबडा लोळत होते, कोणी अत्यंत विह्वल होऊन उन्मत्तासारखे वर्तन करत होते. आणि या साऱ्या उन्मत्तांच्या मध्यभागी भावावेशात श्री रामकृष्ण स्वतः नृत्य करत होते. नृत्य करीत करीत ते पुढे सरकत व तेथून पुन्हा मागे सरकत सरकत पहिल्या ठिकाणी परतून येत. इतकी ठेचून गर्दी होती तरी ते पुढे अथवा मागे सरकू लागले म्हणजे जवळ बसलेले लोक भारल्यासारखे होऊन त्यांना वाट करून देत. त्यांच्या मुखावर हास्याची छटा असून त्यांच्या वदनमंडळावर अपूर्व तेज चमकत होते. त्यांच्या अंगातून मधुरता व कोमलता हे भाव जणू काही निथळत होते आणि त्याचबरोबर नृत्य करताना त्यांच्या अंगी सिंहाचे बल आविर्भूत झाले असल्यासारखे दिसत होते. त्यांच्या या नृत्याला तोडच नाही. त्यात काही अवडंबर नाही की उड्या मारणे नाही की काही बळेबळेच अंगविक्षेप करण्याचा खटाटोप नाही. सारे काम अगदी स्वाभाविक आणि अंतःकरणातील स्फूर्तीने होत असल्याचे दिसे. चांगल्या स्वच्छ पाण्यात एखादा मासा सोडून दिला म्हणजे तो जसा त्यात आनंदाने क्रीडा करतो, केव्हा शांतपणे तर केव्हा भरभर पोहत असतो आणि पाण्यात चारी बाजूला धावपळ करत असतो, अगदी तीच तऱ्हा श्री रामकृष्णांच्या या अपूर्व नृत्याची. असे वाटे की आनंदसागरात बुड्या मारून त्यांच्या अंतःकरणाला जे काही अपार सौख्य वाटत असेल तेच नृत्याच्या द्वारा ते प्रगट करून दाखवीत असावेत. ते अपूर्व नृत्य चालले असता मधूनमधून ते संज्ञाशून्य होऊन जात. त्यांचे नेसलेले धोतर गळून जाई व इतक्यात कोणीतरी ते त्यांच्या कमरेभोवती कसे तरी गुंडाळून ठेवी. भावावेशाने एखाद्याला संज्ञाशून्य होताना पाहून ते त्याच्या वक्षस्थळाला स्पर्श करून पुन्हा त्याला सचेतन करीत. असे वाटे की त्यांच्या अंगातून एक दिव्य व उज्ज्वल आनंदाचा प्रवाह चारी दिशांना वाहत सुटला असून त्या प्रवाहात सापडणाऱ्या यथार्थ भक्ताला ईश्वर दर्शन होत आहे.
मृदू वैराग्यवानाला तीव्र वैराग्य प्राप्त होत आहे. सर्वांच्या मनातील आळस नाहीसा होऊन आध्यात्मिक मार्गात अग्रसर होण्याचे सामर्थ्य सर्वांना प्राप्त होत आहे. एवढेच काय, पण घोर विषयी मनुष्याच्या मनातील संसारासक्तीही क्षणभर नाहीशी होत आहे. त्यांच्या भावावेशाच्या प्रवाहात सर्वच जण सापडले असून त्या प्रवाहाच्या पवित्रतेने त्यांची मने चांगली धुतली जाऊन ती उच्च उच्च आध्यात्मिक पायऱ्यांवर आरोहण करीत आहेत. साधारण ब्राह्म समाजाचे आचार्य श्री विजयकृष्ण गोस्वामी यांची तर गोष्टच बोलायला नको. ब्राह्म मंडळींपैकी कित्येक इतर मंडळी त्या दिवशी भावाविष्ट व संज्ञाशून्य होऊन गेली. आचार्य चिरंजीव शर्मांचीही तीच गत. भक्तिविषयक एक पद तन्मय होऊन आपल्या अत्यंत मधुर आवाजाने एकतारीवर गात असता त्यांनाही भावावेश प्राप्त झाला. अशा रीतीने 2-2.5 तासपर्यंत हे अपूर्व संकीर्तन व नृत्य चालल्यानंतर एमन मधुराम जगते अनिलोके हे पद होऊन सर्व धर्मसंप्रदायांना व भक्ताचार्यांना प्रणाम होऊन त्या दिवशीचा हा अपूर्व आनंदाचा बाजार मोडला. संकीर्तनाच्या शेवटी सर्व मंडळी बसल्यावर हरिरस मदिरा पिये मन मानस मातरे हे पद म्हणण्याची आचार्य गजेंद्रनाथ चट्टोपाध्याय यांना श्री रामकृष्णांनी विनंती केली व त्यांनीही तन्मय होऊन हे पद 2-3 वेळा घोळून घोळून म्हटले व सर्वांना आनंदित केले. त्यानंतर रूपरसादी विषयातून मनाला बाहेर काढून ते ईश्वराच्या सेवेत गुंतवले असता जीवाला परमशांती प्राप्त होते अशा आशयाचा उपदेश श्री रामकृष्णांनी जमलेल्या सर्व मंडळीस केला. दिवाणखान्याच्या एका बाजूला पडद्याआड स्त्रियाही बसलेल्या होत्या. त्यांनीही आध्यात्मिक विषयावर अनेक प्रश्न श्री रामकृष्णांना विचारले व श्री रामकृष्णांनीही त्यांची योग्य ती उत्तरे दिली. त्या दिवशी निघालेले विषय मंडळींच्या मनात दृढ ठसावेत म्हणून त्यांनी उत्तरे देता देतात श्री जगदंबेचे नाम गाण्यास सुरुवात केली व रामप्रसाद, कमलाकांत वगैरे साधकांनी अनेक भक्तिरसपूर्ण पदे स्वतः गाऊन दाखवली. इकडे श्री रामकृष्ण पदे म्हणण्यात गुंग झाले असता श्री विजयकृष्ण घरात एका बाजूला काही भक्तांना श्री तुलसीदासाचे रामायण वाचून दाखवून त्याचा अर्थ सांगत होते. काही वेळाने संध्याकाळची उपासना सुरू करण्यापूर्वी श्री रामकृष्णांना प्रणाम करावा म्हणून ते दिवाणखान्यात आले. त्यांना पाहता श्री रामकृष्ण एखाद्या लहान मुलासारखे त्यांची चेष्टा करू लागले. ते म्हणाले, आजकाल विजयला संकीर्तनाशिवाय दुसरे काही सुचत नाही. हे सारे ठीक आहे, पण त्याचे ते नाचणे सुरू झाले की माझ्या छातीत धडकी भरते. हो, नेम काय, कडीपाटसुद्धा ढासळायचं एखाद्या वेळेला. सारे लोक हसायला लागले. खोटे नाही, आमच्या गावी एकदा खरोखरच अशी गोष्ट घडून आली. एक साधू महाराज आपल्या शिष्याच्या घरी दुसऱ्या मजल्यावर संकीर्तन करत होते. कडीपाट काही मोठासा भक्कम नव्हता. संकीर्तन चांगले जमल्यावर नृत्याला सुरुवात झाली.
साधू महाराज आपले होते तुझ्यासारखे चांगले आडव्या अंगाचे. नाचता नाचता एकाएकी कडीपाट भंगून साधू महाराजांची स्वारी एकदम खालच्या मजल्यावर येऊन हजर झाली. म्हणून वाटते की तुझ्या नृत्याने एखाद्या वेळेस असाच प्रकार व्हायचा. सारे हसायला लागले. विजयकृष्णांच्या भगव्या वस्त्राकडे पाहून ते म्हणाले, आजकाल भगव्या रंगाचेही विजयला मोठे वेडच लागले आहे. इतर लोक फक्त आपल्या कपड्यालाच तेवढा भगवा रंग देतात, पण विजयची तरा पहा, त्याचे वस्त्र, चादर, अंगरखा, जोडा सारेच भगवे. बाकी हे काही वाईट नाही म्हणा. एक वेळ मनाची अशी अवस्था होते की तेव्हा असेच करण्याची फार इच्छा होते. भगव्याशिवाय काहीच बरे वाटत नाही. आणि हेही बरोबरच आहे, कारण भगवा रंग म्हणजे त्यागाचे चिन्ह की नाही. म्हणून साधकाला तो नेहमी ईश्वरासाठी सर्वस्व त्यागाच्या व्रताचे स्मरण देत असतो. यावेळी विजयकृष्णांनी श्री रामकृष्णांना प्रणाम केला व ओम शांती शांती शांती, तुला शांती प्राप्त हो असं श्री रामकृष्णांनी त्यांना प्रसन्न मनाने प्रेमपूर्वक आशीर्वाद दिला. श्री रामकृष्ण पदे म्हणत असता एक लहानशीच गोष्ट घडून आली, परंतु तिच्यावरून श्री रामकृष्णांच्या स्वभावाची चांगली कल्पना करता येते व सदैव ईश्वर चिंतनात तन्मय असूनही बाह्य जगतातील विषयांकडे त्यांची किती बारीक नजर असे हे दिसून येते. गाणी गात असता त्यांची दृष्टी सहज बाबूरामच्या तोंडाकडे गेली व त्याला भूक लागली आहे असे त्यांच्या तात्काळ लक्षात आले. त्यांनी लगेच स्वतःसाठी म्हणून थोडेसे संदेश व एक पेलाभर पाणी मागून घेतले व आपल्या अगोदर तो कधीही काही खाणार नाही हे जाणून त्यातील लेश मात्र स्वतः ग्रहण करून बाकीचे सर्व संदेश त्यांनी बाबूरामला खावयास दिले. विजयकृष्ण श्री रामकृष्णांचा आशीर्वाद घेऊन उपासना सुरू करण्यास खाली आले व इकडे श्री रामकृष्णांना फराळासाठी आत नेण्यात आले. रात्रीचे 9 वाजून गेले होते. आम्ही दिवाणखान्यातून खाली येऊन विजयकृष्णांची उपासना ऐकण्यास थोडेसे थांबलो. सत्यम ज्ञानमनंतम ब्रह्म वगैरे ब्रह्माचा महिमा दाखवणाऱ्या वाक्याने उपासनेला सुरुवात झाली होती. काही वेळाने श्री रामकृष्ण तेथे आले व उपासना ऐकत इतर सर्वांच्या बरोबर 10-15 मिनिटे बसून राहिले. नंतर त्यांनी भूमिष्ठ होऊन प्रणाम केला व रात्र बरीच झाली असे पाहून परत जाण्यासाठी गाडी आणण्यास सांगितले. गाडी आल्यानंतर ते उपासनागृहातून हळूहळू बाहेर आले व थंडी लागू नये म्हणून मोजे, बंडी व कानटोपी चढवून गाडीत बसले. सर्वांनी त्यांना प्रणाम केल्यावर गाडी दक्षिणेश्वरी निघून गेली. विजयकृष्णांच्या उपासनेला आणखी थोडा वेळ थांबून आम्हीही घरी परतलो. प्रकरण 45. श्री रामकृष्णांच्या भक्तमंडळींचे आगमन. कमल प्रफुल्लित झाले म्हणजे भुंग्यांना आमंत्रण द्यावे लागत नाही. श्री रामकृष्ण. ब्राह्म समाजाशी आलेल्या संबंधांवरून श्री रामकृष्णांच्या ही गोष्ट लक्षात आली की पाश्चात्य विद्या शिकलेल्या सर्वच लोकांना आपला सर्वच उपदेश पटेल असे नाही. जडवादाने त्यांच्या मनावर पगडा बसवला असल्यामुळे त्यांची फार आध्यात्मिक अवनती झाली आहे व हा पकडा दूर होऊन धर्माचे खरे रहस्य या मंडळींना समजण्यास काही काळ लागणार. धर्मासंबंधी गोष्टी यांना एक प्रकारे नवीनच असल्यामुळे ईश्वर लाभासाठी सर्वस्वाचा त्याग करण्याचे खडतर असीधाराव्रत स्वीकारण्याचे धाडस यांच्याने होणार नाही आणि अशी ईश्वर दर्शनाची तळमळ जोपर्यंत त्यांना लागणार नाही तोपर्यंत प्रपंचातील इतर अनेक गोष्टींप्रमाणे धर्म हीही एक लोकाचाराचीच गोष्ट आहे, या पलीकडे त्यांची प्रापंचिक दृष्टी पोचणार नाही. असे जाणूनसुद्धा श्री रामकृष्णांनी त्यांना उपदेश देताना आपली उदार मते व विचार त्यांना स्पष्टपणे सांगण्यास कधी कमी केले नाही. ईश्वरासाठी सर्वस्व त्याग न केल्यास त्याच्या दर्शनाचा लाभ कधीही होणार नाही. मते तितके मार्ग, कोणत्याही मार्गाने जा, त्या मार्गाच्या अंती उपासक आपल्या उपास्याशी एकरूप होऊन जातो. मन व मुख एक करणे हेच साधन. ईश्वरावर पूर्ण भरोसा व विश्वास ठेवून फलाची आशा न धरता नेहमी सदसविचारपूर्वक संसारातील सर्व कर्तव्य कर्मे करीत राहणे हाच ईश्वर प्राप्तीचा मार्ग वगैरे आध्यात्मिक तत्वे ते त्यांच्यासमोर निसंकोच प्रतिपादन करीत. असे असले तरी ईश्वरासाठी सर्वस्वाचा होम केलेल्या त्यागाचे मूर्तिमंत अवतार असलेल्या श्री रामकृष्णांना आपल्यासारखे त्यागी भक्त कधी दिसतील अशी उत्कंठा लागावी यात आश्चर्य नाही. मानव जन्माला येऊन जे काय मिळवायचे ते त्यांनी पूर्णपणे मिळवले होते व सदैव आपल्या आनंदात निमग्न राहून आपल्या अनुभवाचा फायदा इतरांना देण्यास ते आता तयार होऊन बसले होते. कमल प्रफुल्लित झाले होते आणि त्यातील दिव्य मधु चाखण्यास मधुलोलूप भृंगांचे थवेच्या थवे धावून येऊ लागण्याची वेळ जवळ आली होती. किंबहुना असे भुंगे अगोदरपासूनच येऊ लागले होते. यापुढील त्यांचे आयुष्य केवळ बहुजनहिताय बहुजन सुखाय होते. त्यांना स्वतःला आता काही मिळवायचे राहिले नव्हते. त्यांना आता सारी तळमळ काय ती एवढीच लागली होती की आपल्याकडे खरे खरे भक्त, खरे खरे साधक कधी येतील व त्यांना आपण आपल्या विविध अवस्था व अनुभव कधी सांगू. त्यांनी तेव्हा अत्यंत व्याकुळतेने प्रार्थना करावी, आई, तुझ्या त्यागी भक्तांना इथे घेऊन ये, म्हणजे मी त्यांच्याबरोबर मन मोकळे करून तुझ्या गोष्टी बोलेन व आनंद करेन. ते सारे भक्त केव्हा येतील, ते किती असतील, त्यातल्या कोणाकडून कोणते काम आई करून घेईल, आई त्यांना संन्यासी करेल की गृहस्थाश्रमीच ठेवेल वगैरे वगैरे विचार करण्यातच त्या अद्भुत संन्यासाचे तेव्हा दिवसच्या दिवस जाऊ लागले. श्री रामकृष्ण म्हणत, काय सांगू रे, तुम्हा सगळ्यांची भेट व्हावी म्हणून अशी तळमळ लागावी आणि मनाला अशा काही वेदना व्हाव्यात की त्यांच्या योगाने मी बेहोश होऊन पडावे असे वाटावे की मोठ्याने गळा काढून मनमुराद रडत बसावे. पण लोक काय म्हणतील या विचाराने रडवत नसे. मनाची कशी बशी समजूत घालून दिवस घालवावा. पण संध्याकाळ झाली आणि देवळामध्ये आरत्या सुरू झाल्या म्हणजे मात्र आणखी एक दिवस निघून गेला आणि अजून कोणीच आले नाही ह्या विचाराने बिलकुल धीर धरवत नसे. गच्चीवर जाऊन तुम्ही सारे कोण कुठे आहात ते या रे या, तुमच्या भेटीसाठी माझा प्राण कासावीस झाला आहे असे मोठमोठ्याने ओरडावे आणि गळा काढून रडत बसावे. असे वाटे की आता वेड लागणार खास. अशा तळमळीत काही दिवस गेल्यानंतर मग तुम्ही एक एक जण येऊ लागला. तेव्हा मन शांत झाले आणि अगोदर पाहिल्यामुळे तुम्ही जसजसे येत गेला तसतसे तुम्हाला ओळखीतही गेलो. असे होता होता जेव्हा पूर्ण आला तेव्हा आई म्हणाली, तू पूर्वी पाहिलेल्यांपैकी जेवढे भक्त यावयाचे होते तेवढे आता पूर्ण झाले. आता या प्रकारचे कोणीही बाकी राहिले नाहीत असे सांगून त्याच्याकडे बोट दाखवून आई म्हणाली, हं, हे तुझे अंतरंग भक्त. यापुढील श्री रामकृष्णांचे आयुष्य म्हणजे आपल्या भक्त मंडळींसह त्यांनी केलेला आनंद आणि त्यांच्यासह केलेल्या विचित्र आणि अद्भुत लीला यांनी भरलेले आहे. त्या लीलांचे यथासांग वर्णन करणे अशक्य आहे. श्री रामकृष्णांचे भक्त असंख्य होते व त्यातील प्रत्येकाच्या जीवनात श्री रामकृष्णांच्या दिव्य संगतीने क्रांती घडून आली होती. म्हणून श्री रामकृष्णांच्या लीलांचे सांगोपांग वर्णन करायचे म्हणजे त्यांच्या प्रत्येक भक्ताचे चरित्र वर्णन केले पाहिजे. अर्थातच ही गोष्ट येथे शक्य नाही. म्हणून त्यांच्या भक्तांपैकी एखाद्याची साधारण सविस्तर हकीकत दिली म्हणजे तीवरून इतरांचीही कल्पनेने समजता येईल. यास्तव आता यापुढे त्यांच्या भक्त मंडळीतील श्रेष्ठ भक्त नरेंद्रनाथ म्हणजे स्वामी विवेकानंद यांचा जीवन इतिहास व त्यावर उमटलेला श्री रामकृष्णांचा अपूर्व प्रभाव याचेच यथासाध्य अवलोकन करू. तो सांगताना इतरांचीही थोडीफार हकीकत ओघाने येईलच. केशवचंद्र सेन यांच्या भेटीनंतर अदमासे 4 वर्षांनी म्हणजे सन 1875मध्ये श्री रामचंद्र व मनमोहन मित्र हे दोघे वर्तमानपत्रातून श्री रामकृष्णांची माहिती वाचून त्यांच्या दर्शनास आले आणि आल्या दिवसापासूनच श्री रामकृष्णांच्या ठिकाणी त्यांची भक्ती जडली. त्यांच्या स्वभावात हळूहळू इतका बदल होऊन गेला की त्यांच्या ओळखीच्या माणसांनाही त्याचे आश्चर्य वाटले. श्री रामकृष्णांची त्यांची भक्ती इतकी वाढली की ते दोघेही त्यांना आपल्या इष्टदेवतेप्रमाणे भजू लागले. ते श्री रामकृष्णांना वरचेवर आपल्या घरी नेत. त्यांच्या संबंधात श्री रामकृष्ण कधीकधी म्हणत, रामचा स्वभाव आता इतका उदार असलेला तुम्ही पाहता, पण प्रथम जेव्हा तो इथे येऊ लागला तेव्हा इतका कृपण होता की सांगता सोय नाही. एक दिवस त्याला वेलची आणायला सांगितली तर याने एक पैशाची कसली तरी वाळकी वेलची आणून पुढे ठेवली आणि नमस्कार केला. रामच्या स्वभावात केवढा फरक झाला आहे हे यावरून समजा. या दोघांनाही श्री रामकृष्णांच्या दर्शनापासून इतकी धन्यता वाटू लागली की आपल्यासारख्याच सर्वांना आनंद प्राप्त व्हावा म्हणून ते आपल्या नात्यातल्या व ओळखीच्या मंडळींना श्री रामकृष्णांच्या दर्शनास घेऊन जाऊ लागले. श्री रामकृष्णांच्या भक्तमंडळींपैकी पुष्कळांना श्री रामकृष्णांचे प्रथम दर्शन यांच्याचमुळे झाले. इसवी सन 1880 सालापासून श्री रामकृष्णांचे लीला सहचर त्यागी भक्त यांच्याकडे येण्यास सुरुवात झाली. या मंडळींपैकी पहिले स्वामी ब्रह्मानंद हे होत. यांचे पूर्वाश्रमीचे नाव राखालचंद्र असून मनमोहन मित्र यांच्या बहिणीबरोबर त्यांचा विवाह झाला होता. विवाहानंतर थोड्याच दिवसांनी त्यांनी श्री रामकृष्णांचे नाव ऐकले व लवकरच त्यांचे दर्शनही घेतले. श्री रामकृष्ण म्हणत असत, राखाल येण्याचे अगोदर काही दिवस भावावस्थेत असे पाहिले की आई एका लहान मुलाला माझ्या मांडीवर बसून म्हणत आहे, हा तुझा मुलगा बरे का. हे ऐकताच माझ्या अंगावर भीतीने रोमांच आले व मी चकित होऊन म्हणालो, आई हे ग कसे, मला मुलगा बिलगा कुठला? हे ऐकून ती हसली व म्हणाली, आहारे वेडा, अरे खरोखरीचा मुलगा नव्हे, हा तुझा त्यागी मानसपुत्र. तेव्हा मला धीर आला. या दर्शनानंतर काही दिवसांनी राखाल आला व त्याला पाहताच हाच तो मुलगा असे मी तेव्हाच ओळखले. राखाल संबंधाने श्री रामकृष्ण पुढे म्हणाले, तेव्हा तेव्हा राखालचा स्वभाव असा होता की जणू 3-4 वर्षाचे लहान बाळच. त्याने नेहमी माझ्याशी आईसारखे वागावे, पहावे पहावे आणि एकदम धावून माझ्या मांडीवरच येऊन बसावे. आणि घरी जाणे तर दूरच राहिले, पण इथून एक पाऊलसुद्धा दुसरीकडे कुठे जाऊ नये असे त्याला वाटे. त्याचा बाप कदाचित त्याला इकडे येऊ देणार नाही म्हणून मी त्याला मधून मधून बळेच घरी पाठवावे. त्याचा बाप चांगला श्रीमंत जमीनदार होता, पण भारी कृपण. आपल्या मुलाने येथे येऊ नये म्हणून प्रथम प्रथम त्याने खूप खटपट केली. पण पुढे जेव्हा त्याने पाहिले की येथे मोठे मोठे श्रीमंत लोक, विद्वान लोक येतात, तेव्हा तो आपल्या मुलाला येथे येण्यास हरकत करीनासा झाला. आपल्या मुलासाठी म्हणून तो मधून मधून इथे येई व राखालच्या कल्याणासाठी मी अनेक गोष्टी सांगून त्याची समजूत घाली. राखालच्या सासूरवाडीच्या माणसांनी मात्र इथे येण्याबद्दल राखालला कधी अटकाव केला नाही, कारण मनमोहनची आई, बायको, बहीण व घरची इतर सारी माणसे नेहमी येथे येत जात असत. राखाल येथे येऊ लागल्यानंतर काही दिवसांनी मनमोहनची आई राखालच्या बायकोस घेऊन आली. तेव्हा हिच्या सहवासाने माझ्या राखालच्या ईश्वरभक्तीची तर हानी होणार नाही ना, असा संशय येऊन मी तिला आपल्यापाशी बोलवून पायापासून डोक्याच्या केसापर्यंत तिच्या सर्वांगाची नीट परीक्षा केली व जाणले की भिण्याचे कारण नाही, ही देवी शक्ती आहे, हिच्यापासून आपल्या पतीला धर्ममार्गात कधीही अडथळा होणार नाही. तेव्हा कुठे माझ्या जीवात जीव आला व आनंदित होऊन नौबतखान्यात सांगून पाठवले की आपल्या सुनबाईला पाहून हिच्या हातावर खाऊला 1 रुपया ठेवा. माझ्याजवळ असला म्हणजे देहभाव विसरून जाऊन राखालच्या मनात एकदम बालकभाव उत्पन्न होई. त्यावेळी त्याला पाहून सर्वजण आश्चर्यचकित होत. मीही भावाविष्ट होऊन त्याला दूध पाजावे, लोणी खाऊ घालावे, खेळवावे, केव्हा केव्हा तर त्याला खांद्यावरही घ्यावे. आणि आश्चर्य हे की त्यालाही यात मुळीच संकोच वाटू नये. पण मी त्याला हे सांगून ठेवले की तू थोडासा मोठा होऊन आपल्या स्त्रीसह राहू लागलास म्हणजे हा तुझा बालक स्वभाव राहणार नाही.
त्याने कधी चूक केली तर मी त्याला शिक्षाही करावी. काली मंदिरातून एक दिवस प्रसादाचे लोणी आले होते. भूक लागली होती म्हणून त्याने ते सारे एकट्यानेच खाऊन टाकले. हे पाहून मी त्याची चांगली खरडपट्टी काढली. त्याला म्हणालो, तू तर भारीच लोभी आहेस बुवा. इथे येऊन लोभ टाकायला शिकायचे ते कुठेच गेले आणि ते सारे लोणी एकट्या एकट्यानेच खाऊन टाकलेस, काय म्हणावे तुला? हे ऐकून त्याला फार वाईट वाटले आणि पुन्हा त्याने अशी गोष्ट कधीही केली नाही. राखालच्या मनात तेव्हा लहान मुलासारखा मत्सर व अभिमानही असे. त्याच्याशिवाय जर दुसऱ्या कोणाशी मी प्रेमाने वागलो तर ते त्याला सहन होत नसे. या योगाने मला त्याच्याबद्दल कधीकधी फार भय वाटावे, कारण आईच ज्यांना इथे घेऊन येते त्यांचा द्वेष केल्यास उलट त्याचेच कदाचित अकल्याण व्हायचे. इथे आल्यानंतर सुमारे 3 वर्षांनी राखालची प्रकृती बिघडली व तो बलरामबरोबर वृंदावनास गेला. त्याच्यापूर्वी काही दिवस भावावस्थेत मी पाहिले की आई त्याला बाजूला सारीत आहे. तेव्हा व्याकुळ होऊन मी म्हणालो, आई, तो अजून लहान आहे, त्याला काय समजते बरे, म्हणून तो कधीकधी अभिमान करतो इतकेच. तू त्याला आपल्याच कामासाठी इथून बाजूला करत असशील तर एवढे तरी कर की त्याला कुठेतरी चांगल्या ठिकाणी आनंदात ठेव, म्हणजे झाले. त्यानंतर थोड्या दिवसांनी तो वृंदावनास गेला. तेथेही त्याची प्रकृती ठीक नाही असे ऐकून फार काळजी वाटू लागली, कारण आईने दाखवले होते की राखाल म्हणजे खरोखरीच व्रजातील राखाल म्हणजे गोप आहे. म्हणून अशी भीती वाटली की त्याला तेथल्या मागील सर्व गोष्टी आठवून तो देहत्याग तर करणार नाही ना. म्हणून मग मी पुन्हा आईची प्रार्थना केली व तिने काळजी करू नको असे सांगितले. त्याच्या संबंधाने आईने अशा कितीतरी गोष्टी दाखवल्या, त्या साऱ्या सांगायला निषेध आहे. अशा रीतीने श्री रामकृष्णांनी राखाल संबंधाने किती किती गोष्टी आम्हाला सांगाव्या. तरुणपणी राखालने ईश्वरासाठी आपल्या सर्वस्वाचा त्याग करून संन्यास घेतला व बेलूर मठाची स्थापना झाल्यावर राखालचंद्र म्हणजे स्वामी ब्रह्मानंद हे त्याचे पहिले अध्यक्ष झाले. स्वामी विवेकानंद म्हणत असत, आध्यात्मिकदृष्ट्या राखाल माझ्याहून थोर आहे. 25 वर्षेपर्यंत सतत परिश्रमपूर्वक शिवज्ञानाने जीवाची सेवा करून व अनेक लोकांना सन्मार्गाला लावून स्वामी ब्रह्मानंद नुकतेच म्हणजे 1922 साली समाधिस्थ झाले. राखालचंद्र श्री रामकृष्णांच्या दर्शनात आल्यानंतर 3-4 महिन्यांनीच नरेंद्रनाथांनी श्री रामकृष्णांचे प्रथम दर्शन घेतले. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.